हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Period. Periodचा मराठीत अर्थ कालावधी, कालखंड, अवधी, मुदत, इतिहासातील कालखंड, काही विशिष्ट घटनेचा काळ, शाळेतील तास, पूर्णविराम चिन्ह, स्त्रीची मासिक पाळी किंवा विटाळ होत आहे. Periodला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She missed her period. दुसरा वाक्य आहे, The movie will take you to the Jurassic period. तिसरा वाक्य आहे, This offer is available for a limited period only. चौथा वाक्य आहे, I stayed there for a very short period.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.